आपल्या बॉडीचं पूर्ण फंक्शनिंग हे पचनसंस्थेच्या थ्रू केलं जातं. डायजेस्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. आपलं आरोग्य कसं आहे हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममधून कळतं. जर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये बिघड झाला तर आपल्याला ॲक्ने येणे, गॅसेस होणे, कॉन्स्टिपेशन होणे, पोट फुगणे अशासारखे लक्षणं जाणवू लागतात. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पचनसंस्था स्ट्रॉंग करण्यासाठी किंवा पचनसंस्था सुधारण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यातला पहिला उपाय म्हणजे लिंबू पाणी पिणं. तर सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर तुम्ही कोमट पाण्यामध्ये थोडंसं लिंबू घालून घेऊ शकता. याच्यामुळं काय होतं तर लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असल्यामुळं पचनसंस्था बूस्ट होण्यासाठी मदत होते. तसेच पचनसंस्थेमध्ये जो गॅस्ट्रिक ज्यूस तयार होतो तो बूस्ट करण्यासाठी, तो क्रिएट होण्यासाठी व्हिटॅमिन सी मदत करत असतं आणि जे लिंबामध्ये असतं. त्यामुळं सकाळी कोमट पाणीमध्ये लिंबू पिळून तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळं तुमची पचनसंस्था मजबूत होते. तर दुसरं म्हणजे सौंफ खाणे. सौंफमध्ये एनेथॉल नावाचा जो घटक असतो तो आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम बूस्ट करण्यासाठी मदत करतो. त्यामुळं जेवल्यानंतर जेव्हा आपण सौंफ खातो त्यानंतर आपले जे बॉडीमध्ये जे पाचकरस तयार होतात ते पाचकरस तयार होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे आपले डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली काम करायला लागते आणि आपण जे जेवलेलं आहे ते चांगलं पचतं, ब्लोटिंग किंवा कॉन्स्टिपेशन होत नाही आपल्याला. त्यामुळं आपण जेवण झाल्यानंतर सौंफ खाऊ शकतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही साखर ॲड करू नका. त्याच्यामध्ये तुम्ही सौंफ आणि जी प्युअर सौंफ असते ते घेऊ शकता, एक चमचा अर्धा चमचा घेऊ शकता. तिसरं आहे जेवणाची वेळ पाळणे. तुम्ही आज सकाळी लवकर जेवलाय, दुसऱ्या दिवशी दुपारीच जेवलाय, हे असं न करता तुमची एक ठराविक जेवणाची वेळ हवी, जेणेकरून पचनसंस्थेची कार्यक्षमता आहे ती जेवायची वेळ जर योग्य असेल तर ती चांगली काम करायला लागते आणि त्याच्यामुळं आपल्याला जे बाकीचे ॲसिडिटी असो किंवा डोकं दुखणं ॲसिडिटीमुळं, तर हे त्रास होत नाहीत. त्यामुळं जेवणाची वेळ फिक्स असली पाहिजे. त्याच्यामुळं आपली पचनसंस्था चांगली काम करायला लागते. एक पचनसंस्थेला एक सिग्नल मिळते की बॉडी पूर्ण व्यवस्थित काम करते, रेग्युलरली वेळच्या वेळी आहार मिळतोय, चांगला आहार मिळतोय, त्यामुळं डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगलं काम करायला लागते. त्यामुळं जेवणाची वेळ फिक्स असणे गरजेचं आहे. तर तिसरं म्हणजे जेवण झाल्यानंतर आपण जर वज्रासन केलं तर त्याचाही आपल्याला फायदा होतो, कारण हे योगामधलं हे एकच आसन आहे जे आपण जेवणानंतर करू शकतो आणि त्याच्यामुळं डायजेस्टिव्ह सिस्टीमला बूस्ट मिळतो. कारण आपण ज्या पोझिशनमध्ये बसतो वज्रासनच्या, त्या पोझिशनमध्ये आपली digestive system चांगली काम करायला लागते. जर आपण जेवण झाल्यानंतर झोपलो तर आपली digestive system मंदावते आणि व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे आपल्याला अपचन होऊ शकतं. त्यामुळं जेवण झाल्यानंतर तुम्ही 5 ते 10 मिनिट वज्रासनमध्ये बसल्यानंतर त्याचा फायदा होतो. पाचवं म्हणजे तुम्ही डेली प्राणायाम केला पाहिजे. प्राणायाममध्ये सहसा तुम्ही अनुलोम विलोम किंवा कपालभाती केली तर त्याचा जास्त इफेक्ट बॉडीवर होतो आणि त्याच्यामुळं पचनसंस्था चांगली काम करायला लागते, पचनसंस्था मजबूत होते आणि त्याच्यामुळं आपल्याला बाकीचे जे त्रास असतात ते होत नाहीत. त्यामुळं तुम्ही रोजच्या तुमच्या रुटीनमध्ये एक 10 मिनिट किंवा 15 मिनिट कोणताही प्राणायाम, अनुलोम विलोम किंवा कपालभाती प्राणायाम तुम्ही ॲड करू शकता. पचनसंस्था मजबूत करण्यासाठी जे 5 उपाय जे आहेत ते पाहिलेले आहेत, तर तुम्ही कमेंट करून सांगा की ह्याआधी कोणता ह्याच्यातला उपाय तुम्ही करत होतात आणि कोणता तुम्हाला जास्त आवडलेला आहे. आणि ह्या छोट्या छोट्या सवयी आहेत, जर तुम्ही त्या इम्प्लिमेंट केल्या तुमच्या रोजच्या डेली रुटीनमध्ये तर तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल आणि तुमची पचनसंस्था स्ट्रॉंग होईल आणि ज्याच्यामुळे तुमचे बाकीचे जे आजार किंवा बाकीचे जे त्रास आहेत ते कमी होण्यासाठी मदत होईल. सवयी तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा आणि हेल्दी राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.